पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या मोशीतील शिवाजीवाडी आणि राधाकृष्ण नगरमध्ये गेल्या तीन महिन्यांपासून दूषित पाणीपुरवठा होतोय. महापालिकेकडून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये सांडपाणी, मैला मिश्रित आणि गटारीचं दूषित पाणी मिक्स होत आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलेलं आहे. याबाबत अधिकाऱ्यांना तोंडी आणि लिखित स्वरूपात तक्रार देऊनही दुर्लक्ष होत आहे. बुलढाणा जिल्हा परिषद परिसरात घाणीचं मोठं साम्राज्य पसरलेलं आहे. मात्र झेडपीमधल्या ज्या अधिकाऱ्यानं आरोग्य केंद्रातल्या घाणीसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं, त्या अधिकाऱ्याला आपल्या कार्यालय परिसरातील घाण मात्र दिसत नाही. त्यामुळे नागरिकही आता संतापले आहेत. पुण्याच्या बालेवाडी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल परिसरात डोपिंग सदृश इंजेक्शन्स आढळलेले आहेत. त्यामुळे संकुलातील सुरक्षा व्यवस्था आणि राज्यातील क्रीडा आयुक्तांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित होत आहेत. नाशिकच्या कळवण आदिवासी प्रकल्पातील आश्रमशाळेतील तिसरीच्या विद्यार्थ्याचा उपचाराविना मृत्यू झाला. आठ दिवस वैद्यकीय मदत मिळाली नसल्यानं पालकांनी संताप व्यक्त केला. मुख्याध्यापकांच्या टेबलवरच मृतदेह ठेवून कारवाईची मागणी पालकांनी केली. गडचिरोलीमधील सिरोंचा तालुक्यात खड्डेमय मार्गानं नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. बेजूरपल्ली परसेवाडा मार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अपघातांच्या घटनेत यामुळे वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गडचिरोलीच्या आष्टी आलापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्गावर निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे असा आरोप नागरिकांनी केला. या कामासाठी एक हजार कोटी रुपये खर्च करून शासन काम करत आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग ते वडखळ मार्गाची मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे सातत्यानं अपघात होत असून वाहनांचं देखील नुकसान होत आहे. याबाबत संबंधित विभागाला सूचना देण्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. भंडारा तुमसर राष्ट्रीय महामार्गावरून रेतीची आणि कोळशाची जड वाहतूक होती आहे. ऐन पावसाळ्यात या मार्गावर खड्डे पडल्यामुळे अपघात घडत आहेत. त्यामुळे संबंधित बांधकामाचं बांधकामाकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांनीही संताप व्यक्त केला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.